राज्यातील प्राथमिक शिक्षकांच्या मागण्या शासन दरबारी प्रलंबित आहेत. दुसरीकडे शासनानं काही चुकीचे निर्णय घेतले आहेत, त्याला विरोध दर्शवण्यासाठी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघटनेच्या वतीनं 15 जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शनं होणार आहेत, अशी माहिती शिक्षक नेते प्रमोद तोंदकर आणि प्रभाकर कमळकर यांनी पत्रकारांशी बोलताना दिली.
राज्य शासनानं प्राथमिक शिक्षकांच्या बाबतीत 15 मार्च 2024 रोजी घेतलेला संच मान्यतेचा निर्णय चुकीचा आहे. तसंच शिक्षकांना ड्रेस कोड, नवं साक्षरता अभियान, ऑनलाईन कामाची सक्ती, शाळांचं एकत्रीकरण असे शासनाचे काही निर्णय शिक्षकांच्या हिताला बाधा पोहोचवणारे आहेत. या निर्णयांच्या विरोधात राज्यातील प्राथमिक शिक्षक एकवटले आहेत. 15 जून रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दुपारी 2 ते 4 या वेळेत शिक्षकांची निदर्शनं होतील, असं प्रमोद तौंदकर आणि प्रभाकर कमळकर यांनी सांगितलं. शासनानं आपल्या निर्णयांचा फेरविचार केला नाही तर आंदोलनाची व्याप्ती वाढवण्याचा इशारा देण्यात आला. पत्रकार परिषदेला गणपतराव मांडवकर, अर्जुन पाटील, युवराज भालकर, बाबा खोत, सचिन कोल्हापुरे, हरिदास वर्णे उपस्थित होते.